मंडळी, स्टार प्रवाहवरील लक्ष्मीच्या पावलांनी ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. ही मालिका आणि या मालिकेतील कलाकार लोकप्रियतेच्या शिखरावर असून सुद्धा या मालिकेतील प्रमुख कलाकार ही मालिका सोडताना दिसत आहेत. तर काही दिवसापूर्वीच या मालिकेत राहुल हे पात्र साकारणारा अभिनेता ध्रुव दातारने मालिका सोडली. आता आणखी एक अभिनेत्री मालिका सोडणार असल्याचं समोर आलं आहे. सोशल मीडियावर याविषयी सध्या चर्चा पाहायला मिळते. तर सध्या लक्ष्मीच्या पावलाने या मालिकेत महत्त्वाचा ट्रॅक पाहायला मिळतोय. नैना कलाला खोट्या जाळ्यात अडकवण्याचा प्रयत्न करत असते, मात्र कला निर्दोष आहे आणि नैनानेच हा कट रचल्याचं समोर आलं आहे. अखेर नैनाला चांदेकर कुटुंबाच्या घरातून बाहेर काढलं जातं. तर लक्ष्मीच्या पावलांनीमध्ये सध्याचे कथानक नैनाभोवती फिरत असताना ही भूमिका साकारणारी अभिनेत्री म्हणजेच अपूर्वा सपकाळने ही मालिका सोडल्याचं समोर आलं आहे. अपूर्वाने ही मालिका सोडली अशी चर्चा सध्या रंगली असताना नैनाची भूमिका कोण साकारणार अशी चर्चा रंगली होती. स्टार प्रवाहाच्या अधिकृत सोशल मीडिया पेजवर नव्या नैनाचा प्रोमो शेअर करण्यात आला आहे. अपूर्वाच्या जागी आता अभिनेत्री सानिका बनारसवाले नैनाचे पात्र साकारताना दिसेल. तर नव्या प्रोमोमध्ये दिसते की पितळ उघडे पडल्यानंतर जीव घेण्याचा प्रयत्न करणाऱ्या नैनाला कला सर्वांची माफी मागायला भाग पडते. तेव्हा अद्वैत कलाची भूमिका घेऊन नैनाला सांगतो की तिने कलाची देखील माफी मागायला हवी. त्यामुळे मालिकेत नव्या ट्विस्टसह नव्या नैनाची सुद्धा एंट्री झालेली पाहायला मिळते. आता नव्या नैनाला प्रेक्षक आपलेसे करतील का हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. दरम्यान नव्या नैनाविषयी तुम्हाला काय सांगायचं आणि एकंदरीत लक्ष्मीच्या पावलाने ही मालिका तुम्हाला कशी वाटते हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.